विजया, किती दिवस सुट्टी रे तुला?
हम्म? मला का दिवाळीनंतर बारा दिवस आहे, मग जाईन हॉस्टेलला.
हम्म? विजया, एवढं इंग्लिश लिहून दे ना.
जाय रे,
ते नाही यार.
जाय रे.
तसं काय रे, मी एवढा अंधी एकट्या बाहेर जातो का?
मग काय झालं?
अरे भूतगीत घुसा, मग जावं लागेल बाबावर काढायला.
ए, मी नाही घाबरत भूताला आणि गीताला.
मी नाही घाबरत भूताला आणि गीताला, भूत मला घाबरते.
ये मम्मी, ये आई, मी काय नाही केलं.
रात्रीचे बारा वाजले असतील तर मला आवाज आला, तरी मी घाबरलो नाही. मग पुन्हा मला आवाज आला, तरी मी घाबरलो नाही. तिसऱ्यांदा पुन्हा आवाज आला, तो मांग वळून पाहतो तर हे लंबे लंबे केसे, काळे सरक डोळे, पांढरं फटक तोंड आणि खाली उलटे पाय.
किसना पुढं पुढं, भुत्याच्या माग माग. शारदा, तुझ्या पोराला सांग रात्री घराबाहेर नाही पडायचं, लय फिरते माया सुरजा संग.
हो बाई, पण ते काय ऐकतच नाही.
ती आपली चंद्रा तिच्या बहिणीच्या अंगात गेलत, बाबाकडे जावं लागलं काढायला. मग लय खर्च झाला तिचा. आणि तो बाबा असं तसं नाही काढत भूत, लय हानू हानू काढतोय.
जाऊ दे, तसे बी दहा बारा दिवस राहिलेत, मग जाते ना हॉस्टेलला.
सुरजा, खरंच म्हणता का रे असं त्या किसण्याला भूत दिसलंय?
हम्म? काय माहिती, पण गावात चर्चा आहे त्याची.
कसं असन रे भूत?
भूत हे लंबे लंबे केस, काय डगडोय, पांढरं फटक तोंड आणि खाली उलटे पाय.
हा? तुला कसं माहित रे?
मला कसं आहे, किसने सांगत होता गावात.
सुरजा, आपण जाऊन पाहायचं का रे भूत?
जाय रे, घुसन ना अंगात.
मग त्या किसण्याच्या अंगात काऊन नाही घुसलं?
त्याच्या अंगात काय घुसन, तेच भूत आहे.
सुरजा, या सुट्टीत आपण भूत शोधून काढायचं का?
हम्म?
पाहू कसं असते ते.
आपण तूच पाय.
यार चल ना.
तू एकटा जाय ना.
तू नुसतं सोबत तर चल ना.
नाही रे.
यार मी एकटा कसं जाऊ? तू नुसतं सोबत तर चल ना.
नाही रे बाबा.
वाटल्यास तुझी गणिताची वही लिहून देतो.
ऐ, गणित सोपं आहे, इंग्लिशचं डोक्याच्या वर आहे.
बरं ठीक आहे, इंग्लिशचं पण लिहून देतो, पण पाया सोबत यावं लागन.
हा, पण कुठं जायचं?
किसण्याला जित दिसलं तिथं जाऊ, नाहीतर कब्रिस्तानमध्ये जाऊ रात्री.
कब्रस्तानमध्ये रात्री? मी स्वतः घेतो लिहून, राहू दे तू.
बरं किसण्याला जित दिसलं होतं तिथं जाऊ.
पण पाय हा, गणिताचं इंग्लिशचं दोन्ही पण लिहून द्यायला लागेल ना.
हा.
ए, कुठं चालला?
सूर्याकडे चालला अभ्यासाला.
बॅटरी घेऊन?
रात्री येतो ना, अंधार होता म्हणून चालू. मला उशीर झाला की मी सूर्याकडे झोपलो.
एवढा उशीर कोण झाला रे?
तुला काय माहित मी कसं आलो?
सुरेश, ते इथं पण नाही दिसत रे. कृष्णा ते इथं सांगत होता ना.
विजय, गावात जाऊन सांगायचं का आम्ही भूत शोधून पाहिलं पण नाही सापडलं?
हम्म? अरे लोक त्या किसण्यावर विश्वास ठेवतील, त्याला वापस भूत दिसले म्हणून. लोक आपल्यावर विश्वास नाही ठेवणार. आणि हा आपण रात्री हिंडलो की जर आपल्या घरच्याला कळालं, आपलं रात्रीचं घराबाहेर जाणं बंद होऊन जाईल.
बरं विजया, भूत तर नाही सापडलं, पण सगळ्यात पहिला भूताचा शोध कोण लावला असेल रे?
कोण लावलं काय माहित, पण आपल्याला तर नाही सापडलं.
मग ज्यांना शोध लावला त्याला खरंच दिसलं असेल का रे भूत?
मला लय हौस होती भूत पाहायची, पण नाही दिसलं. आणि हा ज्यांनी पहिल्यांदा भूता शोध लावला असेल त्याला दिसलं का नाही हे मला नाही माहित, पण हा असं पण असू शकतं की त्यांनीच भूताची निर्मिती केली असेल.
मग काय समजायचं, भूताचा शोध लागला की नाही?
भूता शोध तर लागलाय.
हम्म, ते कस काय?
अरे भूत असते पण आणि नसते पण.
हम्म, म्हणजे?
भूत नसतेच खरं जगात,
हा, मग कुठं असतंय?
माणसाच्या मनात.